माणसाने दुःखात संग राहावं ती राहावं, सुखात पण राहावं, आहे का नाही बहिणीनं? आज खरंच मी लय खुश आहे बघा. आनंद एवढा झालाय आज मला, बोलायच्या पलीकडे आनंद झालाय. कसं असतंय माणसाला, माणूस म्हणतो की सगळ्यात सुख आहे पैशाचं, घरादाराचं. घरादाराचं पैसे अडक्याचं सुख नसतं. सुख कशात असतं? आपला परिवार सुखात असला, आपले लेकरं बाळं, आपलं नवरा, आपलं कुटुंब सुखात असलं ना, मग काय नाही बघा. मेन सुख ती आहे. ती सुख कुठल्याच कशातच कधीच विकत घेता येत नाही. काय येतं विकत घेता सांगा तुम्ही? ती सुख घेता येतंय का? सगळं विकत घेता येतंय, पण एका परिवाराचं सुख आनंद कधीच विकत घेता येत नाही. का चुकीचं आहे माझं? आता बसली, आता वैरण टाकायची आपल्या म्हशीला, परत आपल्या गायासनी कालवाडासनी, शिळीला अजून थोडंफार काय तर आणून टाकायचं आहे. लय काम झालंय व करणारी एकटी पडली आणि झाली. पण करत राहायचा होतंय तोपर्यंत आपल्याला करावं लागतंय. आता आपला परपंच आहे, आपल्या परपंचाला लागतंय म्हणल्यावर आपल्याला करावं लागतंय, आहे का नाही सांगा बरं? चागार झाला माझा. <laughs> हाय चालू हाय रिगी रिगी तुमच्या आशीर्वादानं सगळ्यांच्या चांगलं आहे आपलं, काय टेन्शन नाही. असंच तुमचं प्रेम माझ्यावर राहून द्या. सांगायचं मुद्दा म्हणजे बघा आज क दोन ते तीन कि दोन किलो पॅकिंग केलं आहे, अजून एक किलो भराचं पॅकिंग करायचं आहे. म्हणजे काय झालंय, वेळच भेटला नाही आज दुपारपासून. जी काय आपण लोकांची रानं केलेली होती त्यांचं आलंय ती मोडायला, ती एक तुकडं मोडलंय, एक तुकडं मोडायचं आहे. ऊन तर असलं पडतं या, लेकरं घेऊन करायचं तर किती. ह्यानी पण जाते आता बाहेर कुठं काम आलं म्हणजे सगळी म्हणते तर घरात बसून काय करायचं, तुम्ही रानातलं बघा. संध्याकाळचं टायमिंग झालंय, संध्याकाळचं आपलं वातावरण कसं दिसतंय बघा सगळं आहे का. अजून आपली गुरं घ्यायची आहे ती <clears throat> दावणीला निमी अर्धी घेतली ती, निमी अर्धी म्हणजे घेऊन बांधलेली ती पलीकडं, आता अजून घ्यायची आहे ती. साहेब आहे इथं इथं बसल्या तर कोंबड्याच राखान बसवलंय त्यांना. खरं सांगायचं तुम्हाला बघा, इथं थांबा म्हटलं कारण की जुतीच्या हरभऱ्यात जाते ती या, म्हणून म्हटलं थांबा जरा इथं. तर मित्रांनो कसं दिसतंय आपलं सगळं घर, आपली ही जत्राब ही. काय नाही बघा साहेब तर आज कुच म्हणायचं काय झालंय काय दाजीला विचारतं, दाजी सांगा तर नुसतं म्हणतात जरा अशक्तपणा आलाय, पण काय सांगा ना ते होय वा काय झालंय?
काय झालं? काय नाही, उन्हात काम लोक आहेत केलेली, जरा उन्हानं त्रास होतोय हो.
कणक
त्रास काय होतोय उन्हाळ्यात प्रत्येकालाच माहित आहे,
काय होतंय? <laughs>
सगळ्याला माहित आहे उन्हात फिरल्यावर त्रास काय होतोय ते. आणि फिरून काय नाही, लोकांच्या असल्या उन्हात काम करायची ते.
गायपाशी काय
आणि जेवायचं राहिलं, पाणी पिऊन नुसतं पोट चढणी लागतंय आणि अंगातनं किती पाणी पडतंय त्याचं माप नाही.
नुसतं पाणी पिऊन पाणी पिऊन चढणी लागतंय.
पाणीच प्याला ना,
मग काय आता काय आपलं घर आहे तिथे जेवाय फिवायला.
असंच हसू राहावं, तोंडावर चांगलं दिसतंय. हा
काय नाही मित्रांनो, जरा कणकणी आली बरं का, म्हणजे कामाची कसर उन्हामुळं का नाही.
आवाज पण बहिणीनं बदललाय जरा, आवाजात म्हणजे जरा बदल झाल्याने वाटतोय तुम्हाला. घसा त्यांचा बसल्यागत झालाय उसा. तर आता लय उशीर झालाय, कटर करावं लागतंय, वैरण गुरं घ्यावं लागते ती. तर तुम्ही काम करून आलाय मग आम्हाला बसून चालतंय का? तुमचं काम करून आलेलं दिसतंय.
काय नाही हो का मित्रांनो, काम करून आलो आणि तीन साडेतीनला जी झोपलोय ती ना आता मागा उठवलंय बा.
त्यांनी काय केलं का विचारा बरं.
काय देखील नाही उठलोय आणि इथं कोंबड्यापाशी हिनं पाठवून दिलंय, मी इथं कोंबड्यालाच राखण बसलोय. इथं भावाचा केलेला आहे हरभरा म्हणजे ज्योतीचा, त्या जातीली पिल्लीन खाते मी.
ह्या बघा इथं जुतीचं हरभरा आहे, सगळं आपल्या जुतीचं हरभरा आहे. तर मित्रांनो मला एक सांगायचं होतं तुम्हाला, आपल्या ज्योतीनं पण चालू केलं, तिने चार महिने व्हिडिओ बंद होता तिचा, काय तर कारणानं म्हणजे कारण म्हणजे त्याच्या मागं काय तर कारण आहेच थोडक्यात, त्यामुळं तिचं चॅनल बंद होता आणि आता तिनं केलाय चालू. कसं असतं बहिणीनं, प्रत्येकाच्या जीवनात काय ना काय अडचणी येते तेच की, तिच्या पण आयुष्यात काय ना काय असं सांगणार आहे म्हणली ती, पण मला जरा थोडा टायमिंग द्या. मग ती आता म्हणते टायमिंग द्या म्हणल्यावर आपण जरा गप बसलं पाहिजे आहे का नाही सांगा. तर आपलं घर तेव्हा तिथं दिसतंय कसं, ही झाडं ही कसं वातावरण दिसतंय इकडलं पार असं म्हणजे भका असं वाटतंय, आणि इकडं जे आहे ते आपल्या रानात हवं का असं वाटतंय. पिकं असल्यामुळं पाणी आपण वेळच्या वेळेला दिल्यामुळं आपली पिकं नुसती गजबजते ती या. आणि तिचं कसं आहे, र जेव्हा बघल तेव्हा त्या गवारीतच असती, हरभऱ्यात काय नसती लय, कारण की हरभऱ्यात आल्यानंतर नाम लागती ना अंगाला. मग बघल तेव्हा गवारीचा पैसा ताजा ताजा येतोय ना, त्यामुळं चोवीस तास मॅडम गवारीतनं काय हलत नाही ती, ताजा माळव्याचा पैसा येतोय व. आपल्याला काय गवार करणं म्हणजे जुळत नाही बरं का बहिणीनं, आपल्या मागं आहे ती गुरं, त्यामुळं आपल्याला काय जुळत नाही गवारीचंही. पण तिच्या मागं काय गुरं नाही, ती शरड आहे ती, मग शरडा करायला किती लागतंय, आणि मीन दोघं दोघाला किती लागतंय. पुरगी आहे पण पुरगी तिच्यापाशी काय नसती, पुरगी असती माझ्यापाशी असती पुरगी चोवीस तास, त्यामुळं तिला काय पुरीचं टेन्शन नाही.
लिंबू टिंब पाहिजे.
अगं सांगे तिथनं व आपल्या वर घरापासून इथपर्यंत आलोय रानात, पण तिचं कशावर ध्यान आहे की बाबा माझ्या शरडासनी गवात नाही हवा, गवात काढावा. म्या म्हणलं होतं एवढा सारा माझ्या शिर्डीला न्यावा, मागाशी नेलं होतं, तिनं डल्ल्या टाकला की त्या गवतावर साऱ्यावरच बघा काय ठेवत नाही, कुठं गावात ठेवत नाही काय नाही, सगळं गावात जिथं चांगलं असेल तिथलं काढून नेती या. तर मित्रांनो अशी आहे बघा तिची गवार, ह्या बघा दिसते का सगळी, सगळे आपण तुकडं बघा गवार आहे. आणि ह्या आपलं तेवढं राहिलंय मकवान काय वैरणीवर नेऊन नेऊन बघा ही एवढं राहिलंय डामका. आता ही घ्यावं म्हणती काढून शिना, आणि एक दिवशी कणस सगळी घ्यायची काढून भिजवून शिना काय तर करायचं प्लॅनिंग हाय चालू डोक्यात, बघू घडला घडला देवाच्या दयानं करायचंच आहे. पण कसं आहे जरा जरा विचार चालू आहे करावं का ना ग, पुढं पाणी पुरल का नाही बघू आता काय म्हणतात ह्यानी काय नाही.
सगळा विचार करून नियोजन करून असावं.
कुठलं पण आहे का नाही.
हा, नाही तर कराय गेलं एक आणि झालं एक, तसं काय होऊ नये.
हो नाही
लय महत्वाचं आहे शेती करणं, पण सोपं नाही.
कसं आहे कळायला लागलंय हो आता, आता कळायला लागलंय, लय कळायला लागलं या.
कळायला लागले नुसतं कळायला लागले या.
शाळा शिकू वाटली नाही, कळायला लागलं या.
बरोबर आहे मित्रांनो, माझं तर लय जणांना सांगणं आहे, शाळा शिका, मोठं व्हा, चांगले व्हा, म्हणजे
आ अगं शेती सुद्धा ऐकत नाही. शेतीत जर मन लावून कष्ट केलं ना काळी आई काहीच कमी पडू देत नाही. फक्त
काळी ऐका मी पडू देत नाही ते आता चालूला मला पण कळतंय, पण कष्ट भरपूर करावं लागतंय हो.
कष्ट असू द्या, पण त्या कष्टाच्या मागं आपल्या शेतीला जर पाणी असलं मित्रांनो तर किती जरी आपण रात ना दिवस कष्ट केलं तर त्या कष्ट वायपट जात नाही, कष्टाचं सोनं होतं या.
हा, पाण्याची कमतरता नसावं.
तर दिवस पाक हो का आईच्या पोटात गेला, इकडं
झाले
टायमिंग झालं या. आल तू मॅडमकडं काय करते मॅडम, काय नाही मॅडम आहे त्या गवारी तोडायच्या नाद्यात.
गवत काढत बसली होती काय
चला बस द्या इकडे एवढं एवढं गाव बघ
शारदास निघाल
कशी मी बोलते आणि हे हिचं याड काय भेटलं किती किती किती
काढू दे की मग, जे काम आलं, जे कामाला म्हणजे जे काम करायला आलोय ते करायला पाहिजे का नाही सांगा.
म्हणजे आम्हाला किंमत नाही, हिच्या कामाला किंमत आहे बी असं म्हणायचं आहे का?
कामाला की मग टायमिंग भरपूर झालंय.
तर बघा बरं का आपल्या ज्योतिताईचा व्हिडिओ म्हणजे चॅनल उघडा, सबस्क्रायबर करा, शेअर करा, कमेंट करा.
कमेंट करा आधी व्ह्यू बघा.
<laughs> ज्योतिताईला ज्योतिताईला जरा म्हणजे मला एवढं सांगायचं आहे की सपोर्ट तुमचा असं तिच्या तिला राहून द्या होय का नको?
हम्म पाहिजे पाहिजे.
आ पाहिजे म्हणती ऐका मग तिचं हो का न ग? आ अगं मी काय म्हणते <laughs> अशीच गप राहते बघा.
आता काय सांगू त्यांच्या मनावर.
माणसानं सदर हसत खेळत उड्या मारत राहावं बघा. मला काय म्हणायचं आहे, गप राहणारा माणूस चांगलं नसतं, बोलत राहणारा माणूस चांगला असतं. बोला की तुम्ही हसा, रडा, व्यक्त व्हा, आपलं दुःख आहे ती बाहेर काढा. हिला कशाच दुःख असायचं आहे म्हणा, हिला कशाच दुःख नाही, पण बोलत हसत राहिलेलं काय वाईट नसतंय, जरा चांगलं असतंय.
हम्म
होय आली असेल चहा पी पिऊन शिना आज काय खटखुट आणलंय का? हा काय आणलंय खटखुट?
चिकन आणले,
अगो बाय, आज चिकनवर हाय दान का मित्रांनो.
चिकन आणले
चिकन लय खात जाऊ ना, चांगलं नसतंय.
खायच कवा तरी चांगलं आणि वाईट
कवा तरी पोटाला खायचं. आवा पोटाला म्हणजे ऐकून घ्या, हिला बोकडाचं पचन होत नाही हो, म्हणून चिकनवर दानका असतो सारखा.
नाही, सारखं नसतं, कवा तर आठवड्यात.
काय पचन होत नाही तर हिच्या अंगाला येते त्या गांधी, त्यामुळे ही चिकन खात नाही.
ॲलर्जी
गांधी म्हणजे अलर्जी आहे त्या बंबूच होते त्या, मग काय बोलायच्या पलीकडलं. मस्त आवडतंय मटण, चांगलं लागतंय, आठवून येतो मनी, पण काय करायचं मनी अंगी लागत नाही ना, मनी लगेच एक एकच करायला होतोय. होय का चुकीचं आहे?
नाही सोसत, खावा खाल्लं की येतंय बाहेर.
बाहेरच पडतंय. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओ.
हम्म.